भरारी पथकाने उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या बॅगची केली तपासणी. पाथरी विधानसभा मतदारसंघातील निवडणूक प्रचाराकरिता अजितदादा पवार उपमुख्यमंत्री हे मानवत येथे आले असता रत्नापुर कॅम्प येथे उभारण्यात आलेल्या हेलिपॅडवर मानवत व पाथरी येथील निवडणूक भरारी पथकाने अजित पवार यांच्या बॅगची तपासणी केली. पथकामध्ये निवडणूक सहाय्यक खर्च निरीक्षक V P Jadhav, C V G L पथकातील पथक प्रमुख गंगाधर एल्हारे, नायब तहसीलदार पाथरी धनंजय पवार, नारायण शिंदे यांचा समावेश होता. आपण पाहत होते Pathri Darpan News media. धन्यवाद.